नमस्कार, तुमच्यासोबत मी शंकर. तुम्ही बघत आहात Enrich News. Archi आणि परशाच्या प्रचंड गाजलेल्या सैराट चित्रपटाबद्दल तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल. संपूर्ण महाराष्ट्राच्या हृदयावर अधिराज्य गाजवणाऱ्या या चित्रपटाने लाखोंच्या मनावर आपल्या प्रेमकथेची छाप सोडली होती. प्रेमाचा उधाणलेला सागर दाखवणारा हा चित्रपट शेवटी मात्र प्रेक्षकांना सुन्न करून सोडतो, कारण प्रेमविवाह केलेल्या आर्ची आणि परशाचा अंत त्यांच्या प्रियसीच्या कुटुंबियांकडून अत्यंत निर्घृणपणे केला जातो. शेवटच्या काही दृश्यांनी तर प्रेक्षकांच्या काळजाला चिरत दुःखाचा हुंदका फोडला. मात्र काल्पनिक सैराटची ही कथा आज सत्यात उतरल्याचा धक्कादायक अनुभव संपूर्ण महाराष्ट्राने घेतला. प्रेमाला समाजाने नाकारल्याने दोन जीवांचे एकत्र जगण्याचे स्वप्न चिरडून टाकणारी एक अशीच काळजाला चटका लावणारी घटना आज घडली. जळगाव शहरातील पिंप्राळा हुडको परिसरात रविवारी दिनांक एकोणवीस जानेवारी रोजी सकाळी एक धक्कादायक आणि अमानुष घटना घडली. प्रेमविवाहाच्या निषेधातून कुटुंबियांवर हल्ला करत एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली, तर त्याच्या परिवारातील सात जण गंभीर जखमी झाले. या घटनेने संपूर्ण जळगाव हादरले असून समाजाला हादरा देणाऱ्या या घटनेचे तपशील आपण आता पाहूया. मुकेश रमेश शिरसाट, वय सव्वीस वर्षे, याने तीन वर्षापूर्वी पूजा शिरसाट हिच्यासोबत पळून जाऊन प्रेमविवाह केला होता. दोघेही एकाच जातीचे असूनही पूजाच्या नातेवाईकांना हा विवाह मान्य नव्हता. पूजाचे कुटुंबीय, विशेषतः तिचे आई वडील, काका सतीश केदार आणि भाऊ प्रकाश सोनवणे यांना हा विवाह नापसंत होता. गेल्या काही वर्षात यावरून तणाव निर्माण झाला होता. मात्र ते वाढत जाऊन रविवारी सकाळी हिंसक रूप धारण करेल याची कल्पनाही कोणालाच नव्हती. सकाळी साडेनऊ वाजता मुकेश दुकानावर काही वस्तू आणण्यासाठी बाहेर पडला. त्याचवेळी पूजाचे काका सतीश केदार, भाऊ प्रकाश सोनवणे आणि इतर नातेवाईक व मित्रांनी त्याला घेरले. मुकेशला धमकावत ते म्हणाले, तू पूजाशी पळून जाऊन लग्न केले, यापूर्वी तुला सोडले होते, पण आता तुला आणि तुझ्या कुटुंबाला संपवू. त्यानंतर त्याच्यावर कोयते आणि तलवारीने क्रूर हल्ला करण्यात आला. मुकेशच्या मानेवर गंभीर वार झाले आणि तो जागच्या जागी कोसळला. त्याचा आरडाओरडा ऐकून त्याचे भाऊ सोनू तसेच आई वडील धावून आले, पण संशयितांनी त्यांनाही सोडले नाही आणि कुटुंबियावर लाठ्या काठ्या आणि शस्त्रांनी हल्ला करत गंभीर जखमी करण्यात आले. मुकेशचा भाऊ सोनू आणि अन्य नातेवाईक रामानंदनगर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यासाठी जात असताना संशयितांनी त्यांनाही अडवले आणि त्यांच्यावर हल्ला केला. त्यामुळे अनेक जखमींना तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र मुकेश गंभीर जखमी अवस्थेत अखेरचा श्वास घेत होता. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी त्वरित कारवाई केली. आरोपी सतीश केदार, प्रकाश सोनवणे, सुरेश बनसोडे, बबलू बनसोडे, राहुल सोनवणे, पंकज सोनवणे, अश्विन सुरवाडे, विकी गांगले आणि बबल्या गांगले यांच्यासह नऊ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चार ते पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून बाकी संशयितांचा शोध सुरू आहे. घटनास्थळी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. मुकेशचे वडील रमेश शिरसाडे भावूक होऊन म्हणाले, काल रात्री पोलिसांनी जर वादात गंभीर दखल घेतली असती तर आज माझा मुलगा जिवंत असता.
या घटनेने समाजाला हादरवून टाकले आहे. प्रेमविवाह, जातीय मत्सर आणि कौटुंबिक वादांमुळे होणारे प्राणघातक प्रकार थांबवण्यासाठी ठोस पाऊल उचलण्याची गरज आहे. सध्या परिस्थितीत या भागात तणाव कायम असून पोलीस बंदोबस्त वाढवला आहे. मात्र हा तणाव फक्त या भागाचा नाही, तर संपूर्ण समाजाच्या मानसिकतेचा आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी बघत रहा Enrich News.